तर आपण सकाळपासून गर्दी होती, परंतु नागणेवाडी बूथ क्रमांक 3 आहे ब. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की सर्वात जास्त गर्दी आहे. म्हणजे येथील मतदार पूर्णपणे बाहेर आलेला आहे आणि मतदान करत आहे. तुम्ही बघू शकताय की आणि तिथं थोडंसं एकमध्ये थोडंसं सौम्य गतीनं मतदान चालू होतं, कारण तिथं मतदार आला नव्हता. परंतु सकाळपासून इथं या नागणेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि लोक सर्वजण येत आहेत वगैरे आणि मतदान करतायत वगैरे. म्हणजे या नागणेवाडीचे मतदार जागृत आहे असं म्हणावं लागेल. तुम्ही बघू शकताय पाठीमागणे देखील महिला वगैरे येत आहेत त्या दिशेने तिकडं. तर ते महिला पुरुष वगैरे सर्वजण येत आहेत आणि गाड्याही लागलेल्या आहेत. तर काही जण आतमध्ये देखील जाऊन बसलेले आहेत. तर नागणेवाडीमध्ये मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसतोय. आणि इथून नंतर उद्या 21 तारखेला नेमकं काय होणार आहे, कारण इथून काय कोणाला मिळणार मतदान वगैरे, किती मतदान होईल, किती टक्के होईल, ते आपल्याला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कळेल की बाबा काय किती टक्के मतदान होणार आहे. परंतु नागणेवाड्यामध्ये मतदारांनी निवडणूक हातामध्ये घेतली आहे असं म्हणावं लागेल, कारण की सर्व उमेदवारांनी सर्वांच्या पर्यंत पोचून लोकांपर्यंत पोचून त्या निवडणुकीचा प्रचार केला असं म्हणा, त्याच्यामुळं ही जनता बाहेर आलेली आहे असं म्हणावं लागेल. कारण की या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले उमेदवार देखील या ठिकाणी सोमनाथ अवताडे आहेत वगैरे आणि इथं आणि समाधान आवताडे देखील मतदान या ठिकाणी आहे आणि बरीच लोक येत आहेत, जात आहेत आणि मतदान करून जातात वगैरे. तर इथं लोक वाढतायत नेमकं कळलं नाही, परंतु काहीतरी आहे, लोकांपर्यंत पोचतायत, गोळक्या गोळक्याने येत आहेत वगैरे आणि असं गोळका करून थांबतायत, तिथं चर्चा करतायत लोक आणि तिथं चर्चा करून तिथं एक माणूस थांबतोय, तिथून नंतर बाकीची माणसं या दिशेने येत आहेत. नेमकं ह्याच्या पाठीमागचं काय रहस्य काय माहित नाही, परंतु लोक मात्र गर्दीनुसार जमतात वगैरे आणि प्रत्येक जण प्रत्यक्ष कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि येताना कोणीही एक दोन येत नाही, येताना 3-4 लोक येतात वगैरे, गोळकेने येतात, एक व्यक्ती त्यांना भेटतोय, काहीतरी बोलतात आणि नंतर ते मतदानाला जातात. नेमकं ह्याच्या पाठीमागचं काय कळलं नाही, पण आपण ते बघूया की नेमकं हे काय चाललंय नेमकं.